नमस्कार, मी रत्नमाला. स्वागत आहे तुमचे माझ्या मी रत्नमाला या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझी बॅग बघून तुम्हाला वाटलेच असेल आज मी कुठे जाणार आहे ते. आज आम्ही सर्व मैत्रिणी जाणार आहोत अंकलेश्वरला. अंकलेश्वर येथे आमचे inner wheel क्लबचे conference आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण सहा वाजता इथून निघालो. गाडीत सर्व एक एक मैत्रिणी जमल्यावर गाडी अंकलेश्वरकडे रवाना झाली. समोर दिसतो आहे तो आहे धुळे साक्री रोडवरील अक्कलपाडा प्रकल्प. हा प्रकल्प धुळे शहराला पाणी पुरवठा करतो. या आहेत माझ्या सर्व मैत्रिणी. मैत्रीण म्हणजे अशी व्यक्ती जी तुमच्या सुखदुःखात तुमच्यासोबत असते आणि ज्याच्यावर तुम्ही निस्वार्थपणे प्रेम करू शकता. ती तुमच्यासाठी एक आधार असते आणि तिच्यासोबत तुम्ही आयुष्याचा आनंद घेऊ शकतात. मैत्रीण असणे खूप महत्त्वाचे असते. ती तुमच्या आयुष्यात आनंद आणि उत्साह भरते. तुम्ही तिच्यासोबत तुमच्या भावना आणि विचार मोकळेपणाने व्यक्त करू शकतात. ती तुम्हाला नेहमीच साथ देते आणि तुमच्या पाठीशी उभी राहते. म्हणून मैत्रिणी असलीच पाहिजे. आम्ही सर्वजण सकाळी लवकर निघालो होतो, त्यामुळे काहीच अंतरावर गेल्यावर सर्व मैत्रिणींना चहा प्यावासा वाटला, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो. थोड्या गप्पा गोष्टी व थोडे पाय मोकळे करून आम्ही पुढच्या प्रवासास निघालो आणि सुरू झाली आमच्या गाडीतील धमाल आणि मस्ती. एक मैत्रिणींनी डान्स केला तर कुणी कविता केली तर कुणी गाणे सुद्धा म्हणून दाखवले. बराच वेळ डान्स व दंगामस्ती करून मैत्रिणी अगदी थकून गेल्या आणि त्यांना कडकडीची भूक लागली. नंतर आम्ही सर्वांनी आणलेल्या फराळावर ताव मारला.
अगदी रमत गमत गंमत जम्मत करत आम्ही मैत्रिणी आमच्या ठिकाणावर पोचलो, म्हणजेच आम्ही आमच्या हॉटेलवर पोचलो. सकाळी सहा वाजता निघालेलो आम्ही बारा वाजता अंकलेश्वर येथे येऊन पोचलो. प्रवासामुळे सर्वांना जरा थकवा सुद्धा आलेला होता. नंतर आम्ही तेथील मॅनेजरकडून रूमची चावी घेऊन आमच्या रूमवर पोचलो. नंतर आम्ही सर्वजणी फ्रेश होऊन conference साठी दोन वाजता निघालो. जाण्याआधी सर्वजणींनी फोटोशूटही करून घेतले. आम्ही सर्वजणी कार्यक्रमाला अगदी वेळेवर पोचलो. येथील कार्यक्रमाचे डेकोरेशन अगदी सुंदर केलेले होते. त्यात गुजराती संस्कृतीचे दर्शन आम्हाला दिसले. हे बघा किती सुंदर असे डेकोरेशन केलेले आहे. आणि त्यानंतरचा हा कृष्णाचा देखावा हा तर अगदी मनाला खूपच भावला. कृष्णाच्या या पुतळ्यामध्ये तर अगदी सजीवपणाच जाणवला.
आणि नंतर आमच्या inner wheel क्लबच्या खऱ्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आज डिस्ट्रिक्टचा अवॉर्ड सेरेमनी संपन्न झाला. त्यात आमच्या क्लबला अकरा अवॉर्ड मिळाले. सर्व पास्ट प्रेसिडेंट यांचे मार्गदर्शन, सर्व टीमचे सहकार्य, प्रोजेक्ट चेअरमन आणि क्लब मेंबर यांच्या सहकार्याने आम्हाला आज हा आनंदाचा क्षण अनुभवता आला. त्याचप्रमाणे आमच्या क्लबने केलेल्या सामाजिक उपक्रमासाठी, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यासाठी क्लबला वेगवेगळ्या प्रकारची पारितोषिकं व बक्षीसही मिळाले. त्याचप्रमाणे इतर क्लबला सुद्धा त्यांनी केलेल्या कार्यासाठी व उपक्रमासाठी पारितोषिकं देण्यात आली आणि कौतुकही करण्यात आले.
आजचा कार्यक्रम आटोपून आम्ही आमच्या हॉटेलवर परत मुक्कामाला आलो. दुसऱ्या दिवशी नाश्ता करून परत कार्यक्रमासाठी जाण्याची तयारी सर्वजण करू लागले. तुम्हाला मी आता हॉटेलमधील आतला व्ह्यू दाखवणार आहे. हॉटेल आतून खूप सुंदर असे होते. या हॉटेलचे एक वैशिष्ट्य असे होते की या हॉटेलच्या प्रत्येक भिंतीवर एक वेगळी सुंदर अशी फ्रेम होती. नाश्ता आटोपून आम्ही सर्व मैत्रिणी तयारी करून आजच्या कार्यक्रमाला निघालो. या कार्यक्रमात लकी ड्रॉ कुपन सुद्धा ठेवण्यात आलेले होते. त्यात आमच्या प्रेसिडेंट अनुषाताईंना लकी ड्रॉ गिफ्ट मिळाले. ते आम्ही उघडूनही पाहिले. कार्यक्रमाच्या ठिकाणी एक लहानसे एक्झिबिशन सुद्धा लावण्यात आलेले होते. आम्ही सर्व मैत्रिणींनी तेथे खरेदीचा आनंद लुटला.
या ज्या उभ्या आहेत त्या आहेत प्रमिलाताई, म्हणजेच आमचीच मैत्रीण. त्यांच्याच गाडीतून आम्ही अंकलेश्वर येथे आलेलो आहोत. सर्वात शेवटी जेवण करून आम्ही कार्यक्रमाचा निरोप घेतला. हॉटेलमध्ये आल्यानंतर आम्ही आमच्या बॅगा घेऊन मनात अंकलेश्वरच्या आठवणी घेऊन धुळ्याकडे रवाना झालो. सर्वात शेवटी गाडीने सुद्धा आम्हाला रात्री एक वाजता आमच्या घरापर्यंत सुखरूप पोचवले. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.